ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
टाकळीवाडी येथे पंक्चर दुकान फोडून 25 हजाराचा मुद्देमाल लंपास. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की, टाकळीवाडी तालुका शिरोळ येथील बसस्टँडजवळील श्रीकांत निर्मळे यांच्या परशुराम टायर्स वर्क्स या दुकानातून अज्ञात चोरट्याने नवीन टायर 8 नग, मोठा जॅक 1 नग असा सुमारे 25,000 रुपयांचा माल अज्ञात चोरट्याने रविवारी रात्री चोरी केल्याची घटना घडली असून टाकळीवाडीमध्ये चोरीची मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. असाच प्रकार 8 ते 10 दिवसापूर्वी विजय काणे यांच्या घराचे कुलूप तोडण्याचा प्रयत्न देखील झाला होता. टाकळीवाडीसह परिसरातील दानवाड, दत्तवाड येथेही गेली 8 दिवसात चोरीचे प्रकार घडले आहेत. त्यामुळे या परिसरातील नागरिकात भीतीचं वातावरण पसरलं आहे. या चोरांचा कुरुंदवाड पोलिसांनी बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकातून जोर धरत आहे. INDIACHA AWAJ NEWSसाठी जहांगीर रणमल्ली.